नंदुरबार जिल्ह्यातल्या सातपुडा पर्वतरांगेतील आदिवासी समाजाच्या होळी उत्सवाला सुरुवात झाली. दुर्गम भागात असलेल्या काठी संस्थांच्या मानाची राजवाडी होळी महोत्सवानं या पर्वाची सुरुवात झाली. या पर्वाला सुमारे सातशे वर्षांची परंपरा असल्याचं म्हटलं जातं. तीनशे किलोमीटर पायी प्रवास करून होळीचा बांबू गुजरात राज्यातून आणण्यात येतो. काल त्यानंतर आदिवासी पुजाऱ्यांनी विधिवत या बांबूचं पूजन केलं. या महोत्सवात परिसरातील शेकडो गावांमधले पारंपरिक बावा, बुध्या, गेर आणि ढोल पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ढोल, टिमरी, पावा, बेरी आदी वाद्यांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. आज पहाटे पावणे सहाच्या सुमाराला होलिका दहन करण्यात आलं. नाशिक मध्येही पेठ सुरगाणा कळवण तालुक्यात आंबुर्डी, जामशेत, बोरदैवत आणि चणकापूर यासह ग्रामीण भागांमध्ये आदिवासी परंपरेनुसार होळी साजरी करण्यात आली. होळीनिमित्त या भागात रात्रीच्या गोंधळ जागरणाचं आयोजन करण्यात आलं. कामासाठी बाहेरगावी गेलेले आदिवासी लोकही आपल्या पाड्यावर परत येऊन कुटुंबियांसह होळी मोठ्या उत्साहानं साजरी करत आहेत.